झोप. हां, झोपाळू कुठला. 2:30 वाजता गेला वरती माळ्यावर झोपायला, आत्ता आलाय खाली. तरी अजून चिकमिक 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 करतात. हे बरं आहे बाबा, हे आपलं फिरतंय सरतंय, उठून मध्ये मध्ये येते, याचं नाही का टेन्शन. इकडे ये, ये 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 इकडे ये. <laughs> डोळे कसं मिचकावलेले सुभा, तसं का करते? ऐ नकटी आहे. हां, कोणाचं शिकलंय की दिवसभर. नाकाला काय लावलं बघू, बघू काय नाकाला. अरे बघू दे ना टपू. डिंग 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 डिंग. ए टपड्या, डिंग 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 डिंग. हो. ए टपू शेठ, सुब्या, ए सुबड्या, सुबड्या, काय करते रे? थंड थंड मामला आहे. रनिंग होऊन झाले ना आता यावेळीची, आता रात्रीची रनिंग बाकी आहे. सुर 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 खिडकी, सुर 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 किचन आणि वरती आहे का? तुमचं बरं बाबा आयुष्य मस्तपैकी.
टप्प्या आमच्या बरं आहे. एक नाही की दोन नाही, नो टेन्शन. खाणं पिणं, सुस्त बसणं, टेन्शनच घेत नाही. कोण आले बाहेर? आले कोण? <laughs> मनू कशी आलती आज दुपारी? तिच्या अंगावर चाललंय वाव करून. तुला भेटायला येते गदड्या आणि तिला गुरकावतं इथून. त्याला कळत बी नाही, कळत बी नाही की गज बघलंय तिथं बसून. <laughs> यांनी मारलंय तिला म्हणून तिकडं लांब बसले ती. आहे का सुभा? टपुनी मारलं तुला, दोन्ही पाय पोटावर ठेवले आहे ना. काय करावं रे देवा, हल्ली तिला मारायला लागलाय. खा. टपड्या, खा थोडंसं. हे खाऊन बसले, ह्याचं टेन्शन नाही. पण ह्याला ग्रेव्ही लागते, ग्रेव्हीचं बरोबर माहिती पडलं ह्याला. दोन पाकिट आणलेले, एकच पाकिट दिलं आहे तिला, बरोबर लक्षात होतं. आतमध्ये मी गेली की फ्रीजकडे यायची. सुभा.